निवडणूक लढून जिंकण्याची, तर तुम्ही त्या तयारीमध्ये मला एक तुम्ही चोवीस तास द्या. म्हणजे मी काल म्हणालो होतो अकरा वाजता बोलतो, तर मला त्यांनी काल नऊ वाजता रात्री सांगितलं, तुम्ही जर लोकसभा लढवणार नसेल, समजा लढवण्याचं जाहीर करणार असेल, आणि त्यामध्ये माझा सल्ला आहे तुम्हाला का ह्या लोकसभेमध्ये तुम्ही अर्ज भरण्याऐवजी विधानसभेची पूर्णपणे तयारी करा. आणि मग तोच संकेत मी घेऊन आज ठरवलंय का आता मी नाशिक लोकसभेचा अर्ज भरणार नाही. याचं कारण मला फक्त निवडणूक लढून कोणाला फाडायचं नाही आणि कोणाला जिंकूनही द्यायचं नाही. यासाठी मी आता अर्जाची जी तयारी केली होती ती पूर्णपणे मी आज माझ्या नाशिक जिल्ह्यातील मी तीनशे साडेतीनशे गावांच्या पुढे ज्या भेटी दिल्या होत्या, त्यांनी मला जे बळ दिलं प्रत्येक गावातल्या नागरिकांनी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि शहरामध्ये मी सगळ्या झोपडपट्टीपासून मध्यमवर्गीयांपासून जबाबदार उद्योगपती, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक या सगळ्यांचे जे अभिप्राय दिले होते, त्यांनी मला सांगितलं होतं तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील. मी त्यांचे देखील माझ्या नाशिक शहरातील ग्रामीणच्या सगळ्या जनतेचे मनपूर्वक नातेवाईक, मित्रपरिवार आणि माझ्याबरोबर फिरणारे पाच अधिक त्यांना बळ देणारे विविध या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा ऋणी आहे. आणि म्हणून मी आज हा अर्ज आता मी भरायला जाणार नाही हे जाहीर करतो. तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा. पूर्णपणे जरी कुंभमेळ्यामध्ये लोकसभेचं राजकीय पक्षांनी चांगल्या माणसाची कदर न करता त्यांनी जे चूक केली म्हणायची तर म्हणा, किंवा त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केलायचा म्हणा, किंवा जे मी दोन हजार तीन चारच्या कुंभमेळ्यात अवघे भारत सरकार राज्य सरकारचे सहासष्ट कोटी मी पूर्ण विकास करतो शहराचा दर्जेदार, आणि चौदा पंधरामध्ये दोन हजार आठशे कोटी लोकांचं मत हे झालं, कुठंतरी नियंत्रण ठेवायला कुठल्या तरी सभागृहात असायलाच पाहिजे. मग लोकसभा जर तुम्ही समजा आता म्हटले तर विधानसभा विधानसभा बाकी, अर्ज भरायची घोषणा होणार नाही आणि लढाऊची घोषणा होणार नाही, विधानसभा पूर्णपणे लढवल्या जाणार हे नाशिककरांच्या वतीने मी आणि ग्रामीणवासियांच्या वतीने त्यांचं.